होतो का नाही? लोक असतात ना काकड्याला? असतात का नाही सांगा ना, का मी सकाळपर्यंत थांबू? मग सांगा ना पटकन, किती असतात? 4. अहो सांगा हो पटकन, काय ते खरं ते सांगा मला. 4-5 जण. बरं बरं बरं, मला थांबावंच लागते काही. ते म्हणले 4-5 जण, आणि तसे बी माणसाला ओरिजिनल 5च लागतात माणसं. लय उताडा कामाचा नाही माणसाच्या, माणसाला हक्काचे 5च, 4 खंदे करीन एक मडका धरीन, पाचवा येते फोडाय, काय अडचण नाही. 5 माणसं. काकड्याला किती लोक? कायाचा काकडा हे झोपीत वाकडा तिकडा आणि कायाचा काकडा. उलट काही काही सकाळी काकडा सुरू झाला ना असं पांघरून घेऊन असं करते. आमच्याकडे काय ते इकडे ते नेपाळी लोक असतात का रात्री फिरायला, काय म्हणतात त्याला? गुरखा. सलाम शाबजी, 10 रुपये देऊ ना शाबजी सलाम. ते कोणालाही शाबजी म्हणते. आमच्याकडलं तर एक जण फक्त गुरख्याला 10 रुपये देत होतो का, ते म्हणते ते शाबजी म्हणले की भारी वाटते, त्याला दुसरं कोणी शाबजीच म्हणत नव्हतं. मग ते गुरख्या रात्रभर फिरते बघा, जागते रहो जागते रहो जागते रहो, असंच आहे ना. म्हणजे यदा कदाचित जर लॉकडाऊन आलं आणि कीर्तन बंद झाले तर आपल्याला दुसरा धंदा असावा म्हणून मी हे पाठ करायला आता, उपाशी नाही मारायचं फक्त. मग आता खरं सांगा बरं, गावात गुरक्याचा आवाज कानावर पडल्यास लोक उठतेत का झोपतेत? उलट लोक म्हणतात आलं बे गुरक्या, झोपा आता नीट. आमच्या गावात चोरी झाली कपिले साहेब, आणि चोरी झाली चोरट्याने दुकान फोडलं, दुकान फोडून घेऊन गेले, आणि ती CCTV मध्ये लक्षात आलं. मग पोलीस स्टेशनवाले पोलीसवाले CCTV बघू लागले, आणि त्यांच्या लक्षात आलं की इथं चोरी होत असताना गुरक्या समोरून गेलाय. मग त्याला पोलीस स्टेशनला हजर केलं. पोलीसवाले म्हणले क्या रे तेरे समझ में नहीं आता? तो म्हणला क्या हुआ साहब जी? तेरे सामने चोरी हो रही, तू वहां से जा रहा, तेरे को दिखाई नहीं देता? तो म्हणला साहब जी मेरे को रात का दिखताच नहीं. म्हणजे ज्याला रात्रीचं दिसतच नाही त्याच्या जीवावर आपण घरात निवांत झोपतो, हे समाजाचं दुर्दैव आहे. आणि ज्या संतांनी आम्हाला काकड्यातून जगण्याचा दृष्टिकोन दिला ना, तेव्हा आम्ही घरामध्ये निवांत झोपतो, हे समाजाचं दुर्दैव आहे माय बापा, हो दुर्दैव. काकडा किती महत्वाचा आहे, जबाबदारपूर्वक विधान करतो. ज्याला काकडा कळाला ना त्याला वेदांत सुद्धा समजून घ्यायची गरज नाही, एवढा श्रेष्ठ वारकरी संप्रदायातला काकडा आहे. तो काकडा ऐकत जा, तो काकडा पाठ करा, तो काकडा समजून घ्या. काय म्हणले ज्ञानोबाराय? वाज तसे बोंब कोणी न ऐकती कानी, हरी हरी न म्हणती तया थोर झाली हानी. महाराज मुखानं जर हरी हरी नाही म्हटलं तर हानी होते. कोणती हानी होते, कशाची हानी होते? तर ज्ञानोबारायांनी विचारबद्ध केलेली हानी तुकोबारायांनी अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं, नाही तरी गेला
वाया नाही तरी गेला, जन्म वाया नाही तरी गेला, जन्म वाया नाही तरी गेला. सांगतो तुम्हासी भला रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भला रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भला रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भला रे विठ्ठला. नाही तरी गेला, जन्म वाया नाही तरी गेला, जन्म वाया नाही तरी गेला, जन्म वाया नाही तरी गेला.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय म्हटले, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. ऐका, कीर्तन करणारी कीर्तनकार मंडळी तुम्हाला भजन करण्याचा अट्टहास करतात, बरोबर आहे की नाही? कितीतरी कीर्तनकार सांगतात तुम्हाला हाताने टाळी वाजवा, भजन करा. दुसरं काय सांगतात का? नाही सांगत. आणि खरं सांगा, भजन करा भजन करा भजन करा असं म्हणू म्हणू महाराज लोक थकले का नाही? बरं थकले कशाला, काय काय खपले का नाही? तरी लोकांनी केलं का? नाही केलं. आता माझं वैयक्तिक बोलतो, बाकीच्याचं माहीत नाही. काय झालं, मला कॉलेजमधल्या एका मित्रानं प्रश्न विचारला. आता मी कॉलेज करत करत कीर्तन करतो बरं. हां, मला तुम्हाला हे सांगायचंय, मी BA केलंय, मी MA केलंय, मी MPhil केलंय आणि सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मी PhD करतोय. म्हणजे मी शिकल्याला महाराज आहे, हे टकुऱ्यात फिट ठेवा. हे एवढा धंदा नाही आपला. एका कॉलेजवर लेक्चरर म्हणून मी काम करत होतो, पण परवडत नव्हतं, महिन्याला 12च भेटायचे. आता महिन्याचे 12च करतो मी, पण वर्षाची लेवल करतो. असो, मला कॉलेजमधल्या एका पोरानं प्रश्न विचारला, काय माहिती का कॉलेज करत करत मी हे का करतो? कारण शिक्षण काळाची गरज आहे, शिक्षणाशिवाय आता पर्याय नाही. नेल्सन मंडेला नावाचा एक तत्ववेत्ता, त्याचं एक वाक्य फार गोड आहे. तो म्हणतो, education is the most important weapon, we choose the education we can change the world. याचा अर्थ असा होतो, तो म्हणतो शिक्षण हे असं शस्त्र आहे, ते शस्त्र जर तुम्ही हातामध्ये घेतलं ना तर हे जग बदलायची ताकद तुमच्या अंगात येते. हे शिक्षणाचं महत्व आहे. एक वाक्य ऐका, पार्लेजी.
शिक्षणामुळं जग बदलतं. ए दीदी, शिक्षणामुळं जग बदलतं, पण अध्यात्मामुळं जग जवळ येतं. म्हणून महाराष्ट्राला आणि भारताला अध्यात्माची सुद्धा तेवढीच गरज आहे. म्हणून मी या क्षेत्रात आहे. जीन्स पॅन्ट घालणं, टी शर्ट घालणं, मॉडर्न टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेणं ही अविनाश भारतीची गरज आहे. ऐका माय बाप हो, जीन्स पॅन्ट घालणं, टी शर्ट घालणं, मॉडर्न टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेणं अविनाश भारतीची गरज आहे. पण धोतर नेसून फेटा बांधून वारकरी संप्रदायाची सेवा करणं अविनाश भारतीचं कर्तव्य आहे. गरज आणि कर्तव्य या दोन गोष्टी आपल्याला कळायला हव्या. म्हणून मी इथं उभा आहे. मला एक कॉलेजमधला पोरगा म्हणला, दादा कीर्तनामध्ये इठ्ठल इठ्ठल म्हणतात, का म्हणतात? मी म्हणलं तुला काय वाटतंय? ते म्हणला बोलणाऱ्या महाराजाला काय बोलायचं हे सूचना गेलं की ते इठ्ठल इठ्ठल म्हणते. मी म्हणलं येड्या, बिना विठ्ठल विठ्ठल म्हणता मी 2-3 तासाचं भाषण पण देतो ना, पण भाषणात विठ्ठल विठ्ठल नाही, पण कीर्तनात विठ्ठल विठ्ठल काय याचं आज उत्तर तुम्हाला सांगतो. बाकीच्याचं सोडा, मला बाकीच्याचं काही घेणं देणं नाही, माझं माझं वैयक्तिक सांगतो. माझ्या कीर्तनात भजन का करायचं त्याचं एकमेव कारण आहे, आतापर्यंत माझ्या कीर्तनामुळे कोणाचा उद्धार झाला नाही आणि आज पण कोणाचा होणार नाही. कशाला बोलिलं मग मला? सरळ म्हणले ना ए, म्हणजे लेकरासारखं झालं बघा. शिक्षक वर्गात शब्द पाठ केले का? हो. गणित सोडविलं का? हो. एका दिवशी सर म्हणले दाखवा, एकानं बी सोडविलं. अवघड असते सगळं, हे कळालं पाहिजे. इकडे बघा, पण अज्ञानात सुख असतं महाराज. बाबा तुमच्यासाठी सांगतो, भजनी मंडळ, अज्ञानात सुख असतं. जोपर्यंत खाली बसलेल्या माणसाला पकवाज कुठं लागला हे कळत नाही ना, तोवर ते कीर्तन ऐकते. पण ज्या दिवशी त्याला स्वराचं ज्ञान झालं ना, ते महाराजाचं ऐकत नाही, ते पकवाजाला खुणविते, गट्टा वड, वादी चढव, हान थोडं, हान हान रे कवर. जवळ स्वराचं ज्ञान होत नाही तोपर्यंत अज्ञानात सुख आहे. आई ए माय हो, ऐका बरं, माझ्या कीर्तनामुळं नाही, जगातल्या कुठल्याच कीर्तनकाराच्या कीर्तनामुळे तुमचा उद्धार होईल याची 100% गॅरंटी नाही, पण कीर्तनात केलेल्या भजनामुळं तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही याची 200% गॅरंटी आहे. आणि कीर्तन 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 म्हणजे काय? मी ज्यांच्याकडे चातुर्मास केला महाराज, याच विदर्भाचं वैभव, ज्यांच्यामुळं मी इथं उभा आहे, ज्यांनी माझ्यावर कृपादृष्टी केली आणि महाराष्ट्रभर कीर्तनाच्या क्षेत्रामध्ये उतरण्याचं मी ठरवलं, ज्यांच्याकडे मी चातुर्मास केला ते वैकुंठवासी परमादरणीय परमस्नेही गुरुवर्य गाथामूर्ती रामचंद्र बोधे बाबा. माझ्या अंगावर काटा आलाय महाराज, फक्त बाबांचं नाव घेतलं तर. माझ्या बोधे बाबांनी एकच कीर्तन केलं, ते म्हणजे संस्थेतलं चौथ्या वर्षाचं पाठाचं कीर्तन केलं. नंतर बाबांनी कधी कीर्तन केलं असं माझ्या वाचनात नाही, पण इमानदारीनं सांगू का, माझ्यासारखे लाख कीर्तनकार एका तराजूत आणि माझ्या बोधे बाबाचा एक शब्द एका तराजूत, एवढं मोठं तप माझ्या बोधे बाबांनी मिळवलं फक्त आणि फक्त भजनाच्या जीवावर, फक्त आणि फक्त नामचिंतनाच्या जीवावर, फक्त आणि फक्त गाथेच्या पारायणाच्या जीवावर. म्हणजे कीर्तन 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 दुसरी गोष्ट नाही. कीर्तनाची कीर्तन म्हणजे काय? कंबर बांधणं, फेटा बांधणं, 2 तास तुम्हाला हसवणं, 2 तास तुम्हाला रडवणं, 2 तास तुमच्या समोर गप्पा मारणं म्हणजे कीर्तन नाही महाराज. कीर्तनाची शास्त्र शुद्ध व्याख्या आहे. मुखी गावे हरीचे गुण, मुखी गावे
हरीचे गुण मुखी गावे, हरीचे गुण मुखी गावे.
सुखे करावे कीर्तन, मुखे गावे हरीचे गुण, मुखे गावे हरीचे गुण, मुखी गावे हरीचे गुण.
सुखे करावे कीर्तन,
मुखे गावे हरीचे गुण,
मुखे गावे हरीचे गुण, मुखे गावे हरीचे गुण.
वा, करावे कीर्तन मुखी गावे हरीचे गुण. कीर्तन म्हणजे काही नाही, देवाचं भजन कर. आणि म्हणून तुकोबाराय म्हणले, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. या अभंगामध्ये एक शब्द अत्यंत महत्वाचा आहे, तो म्हणजे नाही तर. शब्द काय? नाही तर. आणि नाही तर हा शब्द परिणाम दाखवतो. व्याकरणाच्या दृष्टीनं लय जड करत बसणार नाही, जास्त विस्तार करत बसणार नाही, पण नाही तर हा शब्द परिणाम दाखवतो. उदाहरणार्थ ऐका, माझे पैसे दे नाही तर, कार्यक्रमाला ये नाही तर, सप्त्याकडे ये नाही तर, कीर्तनाला कसा जातोस ते बघतो आणि गेलास आणि माझं जर ऐकलं नाहीस नाहीतर, म्हणजे पुढचा शब्द काय? नाहीतर म्हणलं की पुढं काय? परिणाम आहे, परिणाम आहे पुढं. इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये हा फरक आहे. काही इंग्रजीचे अभ्यासक असतील तर लक्षात येईल त्यांच्या. इंग्रजीमध्ये एखादा शब्द सायलंट असतो, एखादा शब्द सायलंट असतो. उदाहरणार्थ रिचड the house नावाचं जर वाक्य असेल, रिचड the house, question टॅगच्या माध्यम, आता ती जाऊ द्या, ते लय जड होईल, इथंच लेक्चर सुरू होईल म्हणून. तर कधी कधी बोलत असताना रिचड हाऊस म्हणतात लोक. रिचड हाऊस म्हणजे मी पोहोचलो, रिचड the house म्हणजे द तिथं आहे, पण बरेच जण बोलत असताना द चा उच्चार करत नाहीत, म्हणजे ते द शब्द तिथं आहे. इंग्रजीच्या वाक्यात एखादा शब्द सायलंट असतो, आमच्या मराठीत तसं नाही. मराठीत वाक्याच्या वाक्य सायलंट असते डायरेक्ट. एक शब्द बिब्द मराठीचा नाद करायचा नाही, डायरेक्ट वाक्यच गायब. म्हणजे समजा हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये, हिंदीमध्ये जर पाहुणा घरी आला तर त्याला म्हणतात आइये तशरीफ रखिये, क्या लेंगे जनाब, चाय लेंगे, कॉफी लेंगे, नींबू पानी लेंगे, क्या लेंगे? तो म्हणतो नहीं जनाब, थोडी देर बैठेंगे, बाद में देखेंगे. मराठीत तसं नाही. काय घेणार? चहा? चहा घेणार का? कॉफी? लिंबू पाणी? हं.
दूध. आता चहा म्हणल्या म्हणले हे काय म्हणलं? आता हे लिहायचं कसं? कोणी सांगा मला तुमच्यापैकी, लिहायचं कसं? लिहिताच येत नाही महाराज ते. आणि हेच शब्द माणसं लय वापरतात. कीर्तन काय सांग ना पटकन काय ते. आणि तुम्ही सप्त्याकडे येत नाही काय? अरे सांग ना पटकन काय, हो नाही काय तर म्हण ना. कसा झाला सप्ताह? हो नाही रे, पटकन सांग. हे बोलताना लोकांना लय नाद लागला वेगळ्या भाषा वापरायच्या. आता काय काय बोलताना ऍक्च्युली काय झालंय ना, अरे पटकन सांग काय झालं ते, तुला ऍक्च्युलीची स्पेलिंग पाठ नाही. ऍक्च्युली ना आपल्याला ना, अरे पटकन सांग र, तू काय CID मधला ते हे कुछ ना प्रद्युम्न कुछ तो दडबड है गडबड है. काय लावलं हे उगा हे असं एकदम आव्हान. आता गावात काय काय लोक बसते हे म्हातारे लय डेंजर असते ते. ए अबे मी ह्या इलेक्शनचा सगळा गॅस आधीच काढून ठेवता का? HPचा होता का? का इंडियन ऑइल होता? त्याला गॅस नाही, त्याला म्हणायचं असते गेस गेस. पण उगा आवाहन इंग्लिश आणायची. आता काय काय बोलता बोलता उगच शुद्ध बोलते उगच. काय काय हरिपाठामध्ये सर्वांघंटी राम देहा देही एको. सर्वांघंटी काय तुंप घेता का? तुंप, अरे तुप म्हण ना, नको तिथं टिंब द्यायचा, नाकातूनच बोलायचं काय. किंवा काय काय जण बघा, ए मित्रायली कळल आता आपल्यातले काय काय बरोबर हाय गाईज, काय गाईज, उगं 2-4 महिने पुण्याला राहायचं आणि इथं यायचं तिकडे आई शपथ ना. अरे गप्र आई शपथ, तू ही शपथ खरी झाली असती तुही माय 10-10 मिली असती, तू इतक्यांदा आई शपथ घेतोस काही उगाच आई शपथ, आई शपथ ना. अरे गप्र ऍक्च्युअली काय झालं ना, अरे गप्र मराठी बोल ना, राजभाषा झाली ती आता तर अभिजात मराठी झाली आणि त्याचा अभिमान पाहिजे. माणसानं आपल्या भाषेत बोललं पाहिजे. तुमच्या विदर्भातला माणूस भारतात कुठेही जाऊ द्या 2 मिनिटात कळतंय. गप ना बे, का होय का, कोटचा होय बे तू, हा हे लगेच कळतंय. आमच्या लातूर साईडला या तुम्ही, का करूला लाव, येऊला लाव का जाऊला लाव? तुम्ही आमच्या इथं नांदेडला या, नांदेडला तर डायरेक्ट आल्या का महाराज आल्या. मी एका कार्यक्रमाला गेलो ते म्हणले आल्या का महाराज, मी मागं बघितलं. आता म्हणजे स्त्रीलिंगी कळलं का, आल्या का? थोड्या वेळ म्हणले महाराज जेवल्या का? अरे म्हणलं हे इकडं हा घोटाळाच आहे म्हणले. तुम्ही इकडं संभाजीनगर साईडला जर गेले ना, संभाजी जाऊन राहिलो येऊन राहिलो, अरे राहिलो का जायलो सांग ना पटकन. अट तट आहे का नाही भाषेचे बदल? ए पण जगातली सगळ्यात सुंदर भाषा कोणती? जी आपल्या आईची भाषा ना, ती जगातली सगळ्यात सुंदर भाषा, दुसरी भाषा श्रेष्ठ नाही. आपल्या आईची भाषा सगळ्यात सुंदर असते. तसं मराठी ही भाषा आपल्या आईची भाषा, ज्ञानोबारायांची भाषा आहे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषांचा केला असे गौरव.
भवर नवीन उभारिली, भवार्णवी नाव उभारिली.
ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषेंचा गौरव ज्ञानोबारायांनी केला, पण माझ्या मराठाची बोल कौतुके परी अमृता तेही पैजा जिंके ऐसे अक्षरे रसिके मिळवीन. मराठीचा गौरव केला ना, मराठी भाषेचा. आणि ज्ञानोबारायांचे उपकार आहेत. ए पोरांनो, ज्ञानोबारायांना पाहायचंय ना, चमत्कारापुरतं नका भाऊ. तुम्ही आम्ही सगळे सोशल मीडिया वापरणारी पोरं आहेत, बरोबर आहे का नाही? आहेत का नाही? कालपासून मला एवढे मेन्शन आणलेत इंस्टाग्रामला. ते आपलं एक पेज आहे, त्या पेजवाल्यांनी तर कोणाचं पेज आहे माहीत नाही, कोण चालवते माहीत नाही मला, पण त्यांनी एवढ्या रील्स तयार केल्या एवढ्या थोड्या दिवसात, लवकरच अविनाश भारती इथं. सोशल मीडियाचा जमाना आहे. आता मीही तुमच्या समोर उभं राहिलो, तुम्ही मला युट्यूबला ऐकलं म्हणूनच उभं राहिलो ना. ही मोबाईलची क्रांती आहे, पण ह्याचा वापर कसा करायचा हे आपल्याला कळला पाहिजे. वर्तमानामध्ये काही पोरं मोबाईलचा वापर आयुष्य बर्बाद करण्यासाठी वापरतायत आणि त्यांच्या सगळ्यांच्या पायावर नतमस्तक होऊन सांगतो, हे ऑनलाईन रम्या, हे ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन सट्टे, जंगली रमी प्यावना महाराज. नमस्कार, मी नीलम रवी जाधव, मी भिवंडीला राहते आणि मला माझ्या भावाने जंगली रमी खेळायला शिकवले. तुझ्या भावाला आणि तुला दोघाला गोळ्या घातल्या पाहिजे. आणि शनिवारचा टुर्नामेंट मी जिंकले आणि मला 1.5 लाख भेटले. का पै तुला दात धुवाय पैसे नाही आणि ती लोकाला सांगत ज्ञान. हे अशा चांगला असा वापर करण्यापेक्षा याचा चांगला वापर करा, याच्यातून क्रांती होऊ शकते. आता विजयकुमार साहेब, मला तुमच्याकडे यायचं होतं, मी काल तुम्हाला फोन केला, मी काय म्हणलं, काय पाठवा मला, लोकेशन पाठवा. आता महाराष्ट्रभर फिरायलो मी, महाराष्ट्र काय भारत सगळीकडे फिरायलो. एवढा फिरणं एक वर्ष झालंय माझ्या गाडी, आणि माझ्या गाडीची आत्ता रनिंग आहे 1,63,000 किलोमीटर एका वर्षात. एवढं फिरलोय महाराष्ट्रभर. पण कुठं बी जायची डेअरिंग करतो. कशामुळं? यांचं लोकेशन घेतलं, गुगल मॅपला एकदा टाकलं, गाडीच्या स्क्रीनला शेअर केलं, ड्रायव्हर गाडी चालवतोय आणि एक माय माऊली त्याला सांगते, take left, take right, go straight.
In 500 meter take a side left. लय मजा आहे. मला एका दिवशी माझा मित्र म्हणला, हे बाईचाच आवाज कस काय दिला असेल? अरे ड्रायव्हरनं झोपू नये म्हणून बाईचा आवाज दिलाय. काही आवाज असे जागे ठेवतात ना माणसाला. तुम्ही रेल्वे स्टेशनला जा बरं, गाडी 2 तास लेट असू द्या, करमत आहे का नाही? टिंग टॉंग, गाडी नंबर 26521 प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर लवकरच येईल. बरोबर आहे का नाही? अहो 2 तास माणूस बसते आणि तुम्ही बस स्टँडला जा बरं, गाडी नंबर MH 14, driver जरा गाडी दाबून लावा पलीकडं, असं वाटतं ह्याचं नरड दाबाव पटकन. अहो, बसूच वाटत नाही ना. झालं हसून. इकडे बघा, या वर्तमानामध्ये टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये लोक इथं तिथं सगळीकडे पोहोचतात. हा टेक्नॉलॉजीचा विजय. पण 12व्या शतकात टेक्नॉलॉजीचा ट सुद्धा नव्हता ना, त्या जगाला एका कुटुंबात बांधण्याची ताकद ज्ञानोबारायांमध्ये होती. म्हणून ज्ञानोबाराय म्हणले, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हा ज्ञानोबारायांचा विज्ञानवाद सुद्धा लोकांनी समजून घेणं काळाची गरज आहे, वर्तमानाची गरज आहे. तुमच्या या संस्थांचं किती सुंदर टॅगलाईन आहे, किती गोड टॅगलाईन आहे तुमच्या संस्थांचं. विश्वस्नेह का ध्यान धरे, सबका सब सन्मान करे. ही वसुदेव कुटुंबकम नावाची कन्सेप्ट आहे. ग्लोबलायझेशनच्या युगामध्ये आम्ही आमच्या कक्षा कमी केलं असताना एकमेकाचा सन्मान का, गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट. आता लोक म्हणतात ना, रिस्पेक्ट घ्या रिस्पेक्ट द्या, पण हे आत्ताच नाही, हे तेव्हाच आहे. विश्वस्नेहा का ध्यान धरे, सबका सब सन्मान करे. हे दुसरं काहीच नाही, आत्ताच्या भाषेमधली सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे ही गोष्ट आहे. आणि आम्हाला ती गोष्ट संत साहित्यातून कळावी म्हणून या सगळ्या तरुण पोरांना सांगणं आहे. मी तर मोबाईलला देव मानतो. मोबाईलचा वापर कसा करता आला पाहिजे? मोबाईलचा वापर कसा करता आला पाहिजे? तुम्ही जर बाजारात गेले आणि बाजारात जाऊन जर एखादा कुलूप विकत घेतलं ना कुलूप, तर एका कुलपाला 2 किल्ल्या भेटतात, बरोबर आहे का ना? 2 3, पार्टनर वाढले असले तर 4, हॉस्टेलचं कुलूप असेल तर 6. पण एका कुलपाला चाव्या किती येतात? बोला ना, किती येतात? मग तुम्ही दुकानदाराला विचारा बरं, उघडायची चावी कोणती लावायची कोणती? 2 आहेत ना. पण याचं उत्तर असं आहे, एकाच कुलपानं चावी लावताही, कुलूप लावताही येतं आणि एकाच चावीनं कुलूप उघडताही येतं. फक्त ती चावी फिरवण्याची दिशा कळली पाहिजे. मोबाईलचंही तसंच आहे, आपल्या आयुष्याला दिशा द्यायची का आयुष्याची दशा करून घ्यायची हे आपलं आपल्यावर डिपेंड आहे, म्हणून त्याचा चांगला वापर करा.
पण ह्याचा अर्धा वेळ चाललाय रील्स बघण्यात. पण रील्स तर अशा भंगार कुठून, न जाने मेरे जिंदगी में क्या चल रहा है, जिधर भी जा रहा हूं नाकामयाबी हासिल हो रही है, अपने तो अपने होते हैं मगर मेरे अपने क्यों पराये हैं. हे लगेच म्हणते मार मेन्शन मार, आपल्यासाठीच आहे ते. भावांनो, माझा आजच एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याच्यात मी बोललो ना, आज तुम्हाला सांगतो, दुसऱ्याचं स्टेटस ठेवून स्वतःचे दिवस घालवण्यापेक्षा दिवस असे घालवा की लोकांनी आपलं स्टेटस व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक सगळीकडे ठेवलं पाहिजे. तो संकल्प आज या गुलाबपुरी महाराजांच्या मंडपात करून जा. वर्तमानामध्ये त्याची जास्त गरज आहे. असो, हा सुंदर देह आपल्याला भेटला म्हणून तुकोबाराय म्हणले, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. नाही तर हा परिणाम दाखवतो, जन्म वायाला जाईल. कधी वायाला जाईल? तुम्ही भजन नाही केलं तर. याचा दुसरा अर्थ असा आहे, देवानं जो हा जन्म दिला, देवे दिला देह भजना गोमटा, याची देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे, दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान,
बोलाया वचन,
डोळे मुख बोलाया वचन,
ओ जेणे तू जोडसे नारायण,
जेणे तू जोडसे नारायण,
नासे जीवपन भवरोग,
नासे जीवपन भवरोग,
नासे जीवपन भवरोग,
नासे जीवपन भवरोग.
दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय ओ दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान. अहो हे इंद्रिय दिले, हात पाय कान डोळे मुख, कशासाठी दिलं? डोळे दिले, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे तुम्ही ऐका रे कान.